Welcome, me Harshali happy लाईफमध्ये तुमचं स्वागत करते. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि मुले घरी आहेत, तर त्यांना पौष्टिक असं काय खायला द्यायचं असतं, रोज वेगवेगळे पदार्थ करावे लागतात. तर त्यासाठी हे एकदम छान चविष्ट असा खव्याच्या केकची रेसिपी मी तुम्हा सगळ्यांसाठी घेऊन आली. एकदम छान मऊ लुसलुशीत स्पॉन्जी असा हा केक झालेला आहे आणि अतिशय पौष्टिक पण आहे. चला तर मग याच्या रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी इथे एक 10 ते 15 मिनटं कुकर मी प्रीहीट करण्यासाठी ठेवला आहे. केकचं बॅटर तयार होईपर्यंत कुकर व्यवस्थित प्रीहीट होतो. याच्यामध्ये एक छान छोटीशी पेपराची घडी घालायची आहे. त्यानंतर एका पातेल्यामध्ये किंवा बाउलमध्ये 4 चमचे बटर घ्यायचं आहे आणि त्यामध्ये साधारण बरोबर पाऊण वाटी पिठी साखर ॲड करायची आहे. जर का तुम्हाला अजून गोड हवा असेल तर तुम्ही 1 वाटी घालू शकता, पण पाऊण वाटी प्रमाण हे अगदी योग्य आहे. ते व्यवस्थित गोड होतं, त्यामध्ये जास्त साखर घालायची याच्यापेक्षा गरज नाही. ते सगळं छान असं एकजीव करून घ्यायचं आहे जोपर्यंत बटरचा कलर चेंज होत नाही. तुम्ही पाहू शकता इथे कसा कलर चेंज झाला आहे. त्यानंतर याच्यामध्ये मिक्स करायचं आहे 1 वाटी मैदा, अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा खाण्याचा सोडा. हे मैदा आणि बेकिंग पावडर हे साधारण 1 ते 2 वेळा व्यवस्थित बारीक चाळणीने चाळून घ्यायचं आहे. हे जितक्या वेळ तुम्ही चाळाल तेवढा केक खूप छान असा फुलतो. त्यानंतर हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतल्यानंतर यामध्ये पाव वाटी दूध ॲड करायचं आहे. दुधाचं प्रमाण ह्याच्यापेक्षा अजिबात जास्त ठेवायचं नाही आहे. पाव वाटी किंवा त्याच्यापेक्षा एक 2 ते 3 चमचे जास्त तुम्ही ॲड करू शकता. मिश्रण अजिबात पातळ होता कामा नये, ते घट्टच राहिलं पाहिजे. हे सगळं व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा वेलची पूड ॲड करायची आहे. त्यासोबतच जायफळ जर का तुम्हाला आवडत असेल तर हे सगळं ॲड करून हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करायचं आहे. या केकमध्ये कोणताही इसेन्स वापरायची गरज नाही, कारण खव्याची टेस्ट याला लागते, त्यामुळे दुसरा कुठला इसेन्स वापरायची गरज नाही. त्यानंतर याच्यामध्ये मी साधारण 100 ग्रॅम खवा ॲड केला आहे. हा खव्याचं प्रमाण हे मोजून घेतलेलं आहे. ह्याच्यापेक्षा जास्त खवा ॲड करू नका, कमी पण नाही, पण 100 ग्रॅम हे अगदी योग्य प्रमाण आहे ह्या सगळ्या बाकीच्या वजनी प्रमाणामध्ये. हे सगळं ॲड केल्यानंतर हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. खवा ॲड केल्यानंतर जितकं होऊ शकेल तितकं हलवण्याचा प्रयत्न करायचा आहे, त्यामुळे केक खूप छान असा स्पॉन्जी तयार होतो. या सगळ्यासाठी तुम्ही बीटरचासुद्धा उपयोग करू शकता. इथे माझ्याकडे तो अवेलेबल नव्हता. हे सगळं व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर आता आपण केक पॅनमध्ये बॅटर ओतून घेऊया. इथे मी कुकरच्या डब्याला तूप लावून याच्यावरती मैदा भरभरून घेतला आहे. तुमच्याकडे केकचा टीन असेल तर तुम्ही तो वापरू शकता, नसेल तर हे कुकरचं भांडं वापरलं तरी काही हरकत नाही. याच्यामध्ये तयार केलेलं सगळं मिश्रण ओतून घ्यायचं आहे. हे याच्यापेक्षा जास्त पातळ होता कामा नये, हे एवढंच घट्टसर असायला हवं.
त्याच्यानंतर याच्यावरती तुम्ही ड्रायफ्रूट्स बारीक केलेले टाकू शकता. त्याशिवाय टुटी फ्रुटी जर का तुम्हाला आवडत असेल तेही तुम्ही वापरू शकता. डेकोरेशनसाठी तुम्हाला ज्या ज्या गोष्टी आवडतात त्या तुम्ही इथे यूज करू शकता तुमच्या आवडीनुसार. मी इथे काजूचे, बदाम आणि पिस्त्याचे काप टाकलेले आहेत. त्यानंतर इथे कुकरमध्ये हे भांडं ठेवून झाकण लावायचं आहे, शिट्टी काढून ठेवायची आहे.
40 ते 45 मिनिटांसाठी लो फ्लेमवर हा केक बेक करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही आणि अधूनमधून अजिबात उघडून बघायचा नाही.
त्यानंतर तुम्ही पाहू शकता एक 45 मिनिटांनंतर हा केक व्यवस्थित बेक झालेला आहे. हा शिजला की नाही हे बघण्यासाठी इथे मी चाकू घालून बघते आहे. तुम्ही पाहू शकता कुठेही चिटकत नाही अजिबात. या व्यतिरिक्त तुम्ही सुईचा पण वापर करू शकता, पण इथे व्यवस्थित शिजलेला आहे. एक 45 ते 50 मिनिटात व्यवस्थित बेक होतो केक. आणि ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून पहा. लहान मुलांना हा केक अतिशय आवडतो, त्यांचा एकदम फेवरेट होऊन जातो. एकदम स्पॉन्जी, लुसलुशीत, मऊ आणि चविष्ट पौष्टिक असा हा केक तयार झाला आहे. Thank you. He recipe तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.